जलसमाधी इथे घेतली आहे. आंदोलन नाही, आमचं सरकारच्या विरुद्ध आंदोलन नाही आहे. आमचं प्रशासनाचा जो निर्दयीपणा आहे मुख्य अधिकारी महोदयांचा, त्याचा निषेधार्थ आम्ही आज या तापी नदी पात्रात जलसमाधीचा इथे सर्व कार्यकर्त्यांनी इथे हे जलसमाधी घेतली आहे. आणि आमची एकच मागणी आहे की या कठोरा जॅकवेल नदी पात्रामध्ये इथे नवीन जॅकवेल मंजूर करण्यात यावं, अशा प्रकारची मागणी सीओ साहेबांनी PMC तयार करून करून देतो असं सांगलाय, पण आमची समाधानी त्या माध्यमातून झालेली नाही आहे. परंतु या नवीन योजनेचं पाणी जे ते 15 फेब्रुवारीच्या आत शिवाजीनगर आणि रावजीबाचा पाणी टाकी पूर्ण गावामध्ये 15 फेब्रुवारीच्या आत 4 दिवसाआड ते 5 दिवसाआड त्या माध्यमातून सोडलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी होती आमची. म्हणजे योजना ते पूर्ण व्हायच्या पहिले ते सीओ साहेब आणि आमचे खंडेराव सर जे आदरणीय सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय जनार्दनजी खंडेराव साहेब यांनी मध्यस्थी करून ही जे मागणी जे आहे की ते 15 फेब्रुवारीच्या आत नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी सोडताय, त्याबद्दल मी त्यांचं दोन्हीचंही खंडेराव साहेबांचं
खंडेराव सर. पाण्यात उतरले. पाण्यात उतरले, पाण्यात उतरले.
खंडेराव साहेबांचं आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन राऊत, जनार्दन पवार साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. त्यानंतर प्रतिभानगर येथील पिण्याची टाकी आणि विकास कॉलनी येथील पिण्याची टाकी, पवननगर येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं तातडीने सुरुवात करतो, अशा प्रकारचं यांनी आश्वासन त्या माध्यमातून इच्छात केलेलं आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं जे काम आहे ते ठेकेदार आता 5 वर्ष झाले काम होऊन, वास्तविक 24 महिन्याच्या आत हे योजना पूर्ण व्हायला पाहिजे, 3 वर्ष लागत आहे. त्याकरता जे जे दिरंगाई आहे, पाईप नॅशनल महामार्ग जे आहे, राष्ट्रीय महामार्गाच्या खालून पाईपलाईन पूर्ण करायचं काम होतं, ते त्यांनी तिथे त्वरित पाईपलाईन जोडायचा, 3-4 ठिकाणचा जोडायचा हाव सांगितलेला आहे. आणि हे जे पाणी जे आहे मुबलक अशा स्वरूपाचं 4 ते 5 दिवसाआड पाणी येईल, अशा प्रकारचं आश्वासन इथे मुख्याधिकारी सचिन राऊत यांनी इथे सर्व यांना इच्छा आमच्या कार्यकर्त्यांना इच्छा दिलेला आहे. जनार्दन खंडेराव साहेब जे आहे ते स्वतः पाण्यामध्ये उतरले आणि कार्यकर्ते आणि जनतेच्या डोळ्यात जे पाणी येतं, आमच्या आया बहिणीच्या डोळ्यामध्ये जे पाणी येते, पाण्यासाठी जे भटकंती करताय, ते ते डोळ्यातले आसू जे आहे, ते आसू कोण उचलेल, अशा प्रकारचा प्रश्न आम्ही नगरपालिका प्रशासनाला केला. 24 तास काम करा तुम्ही या वरणगावमध्ये पाणी पुरवठा नवीन योजनेचा. आम्ही लोकांना शब्द दिलाय आणि ही योजना 24 तासाची आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणीस, गिरीश भाऊ महाजन, संजय सावकारे यांनी ही योजना आम्हाला, आम्ही आमच्या सर्व बॉडी जे आहे, या बॉडीनं ही योजना मंजूर करून आणली. त्यावेळेस पाण्याचं 80% काम इथे झालंय. आम्ही जर कधी मागे लागले नसते तर हे योजना कधीच गुंडाळून गेली असती. हे दुर्दैव आहे की 5 जून 2020ला जर ही योजना पूर्ण चालू झाली असती तर आजपर्यंत लोकांना पाणी मिळालं असतं. परंतु आमचं दुर्दैव आहे की वरणगावकरांचं दुर्दैव आहे, ते त्यावेळेस सुरू होऊ शकली नाही. परंतु आता हे पाणी जिथपर्यंत 24 तास भेटणार नाही आहे तिथपर्यंत आम्ही त्या माध्यमातून हा लढा जो आहे तो लढा आम्ही त्या माध्यमातून संपवणार नाही आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत यांना जर कधी नाही जर कधी पाणी जर कधी दिलं तर आम्ही 20 फेब्रुवारीला मोठ्या स्वरूपाचं आंदोलन हे वरणगाव नगरपालिकेवर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन त्या माध्यमातून करू आणि यात कमी जास्त जर कधी झालं तर सर्वस्वी जबाबदार राहतील, अशा इशारा सुद्धा आजच्या या प्रसंगी इथे देतोय.